सकाळचे 5 वाजले होत तरी अजून बघा काय तयारी चालू आहे गणपतीची. असाच असता गावा का काय काळोखा दिसत नाही तरी चालला काळोख असून हाव. तर बघूया एकाच्या घरी इलाव. सकाळचे 5 वाजले होत, रात्रभर जागून काहीतरी नवीन बनवतो तसा समजला म्हणून उठलोय सकाळी सकाळी इलोय आता. होय आता बघतोय तयारी बघा कशी चालली आहे. 5 वाजले सकाळचे होत. काहीतरी चांगला काहीतरी बनवूचा, उद्या गणपती बसणार होत. वा सुंदर असं ओम बनवतो. ही गावाक ना ही अशीच मजा असता, रात्र रात्र जागूची. कोकणात उत्सव म्हटलो तर एकदम चांगलो. मकर आता तयार झालेलो, उद्या गणपती येणारा, ती चांगली तयारी. हे बघा टाकाऊ पासून टिकाऊ काहीतरी बनवूचो प्रयत्न चाललेलो आहे यांचो. काय बनवता सो नक्की तुम्ही या?
आम्ही बनवतो आहोत. याला एक डिझाईन देणार फुलाचा आहे, त्यासाठी आम्ही हे काम चालू आहे.
हा म्हणजे ह्यो आता जो मखर समोर दिसता बनवला नाही हा, त्याका ते आता डिझाईन देणार. एक ओम काढलेलो दिसता. आता टाकाऊ पासून टिकाऊ वस्तू बनवूचो प्रयत्न चाललेलो आहे. ह्यो काहीतरी धनुष्यासारखो बनवतो. बाण हा बाण. बघलास मंडळी किती उत्साहात सकाळी 5 वाजेपर्यंत मकराचं काम चालू आता. असेच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, कमेंट आणि शेअर करा.